नमस्कार. प्रिया ही रविराजच्या घरी आलेली असते आणि ती घरात शिरणार तेवढ्यात तिथे नागराज येतो आणि नागराजला बघून ती म्हणते, नागोबा आडवा आला. नागराज म्हणतो, ए थांब थांब, कुठे निघालीस आणि एवढी कसली घाई आहे ग? तेव्हा प्रिया म्हणते, मी खूप गडबडीत आहे, मला आता वेळ नाहीये, पटकन काय ते बोला. माझं आणि अर्जुनचं लग्न ठरलंय, माहीत आहे ना तुम्हाला, त्यामुळे खूप गडबड आहे, आता काही माझ्याशी बोलू नका. तेव्हा लगेच नागराज म्हणतो, ए थांबे, मला शिकवू नकोस, आता मी काय तुझी अपॉइंटमेंट घ्यायची का तुझ्याशी बोलायला? इथे गपचूप उभी राहा आणि हे जे तुला काही मिळतंय ना हे सगळं माझ्यामुळे मिळतंय हे विसरू नकोस. आणि आता तू लग्न करून गेल्यावर त्या सुभेदारांच्या घरात तुझ्या नावावर ते काही प्रॉपर्टी करतील, तुला काही देतील पैसा अडका, त्या सगळ्यात अर्धा हिस्सा माझा असणार. या तुझ्या काकाला, खोट्या काकाला विसरलीस तू आता. हे सगळं तुझ्या काकाने, खोट्या काकाने तुला एवढी सगळं ऐशोआराम मिळवून दिलाय हे विसरलीस. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेव, सुभेदारांच्या हिश्श्यातला अर्धा हिस्सा माझा असणार आहे. प्रॉमिस कर तसं मला, नाहीतर मी आत्ताच जाऊन दादाला सगळं सांगतो की तू खरी तन्वी नाहीच आहेस, खरी तन्वी ही सायली आहे आणि ही खोटी तन्वी आहे, ही नाटक करते, ही प्रिया आहे. सांगू का बोल, आत्ताच्या आत्ता दादाला जाऊन सांगतो. आणि तुझं आता जे अर्जुनसोबत लग्न होतंय ना ते सुद्धा माझ्यामुळेच, नाहीतर होणार नाही. मी सगळ्यांना सत्य सांगितलं ना तर तुला इथून डायरेक्ट जेलची हवाच खायला लावतील. सगळ्यांना फसवलंस म्हणून ते खडी फोडायला लावतील. दोन दोन वकील आहेत घरात, माहीत आहे ना तुला? तेव्हा प्रिया घाबरते आणि प्रिया म्हणते, हो का नाही देणार मी तुम्हाला, तुमच्यामुळेच तर मी हे सगळं ऐशोआराम उपभोगते, मला माहीत आहे, मी तुम्हाला कसं विसरेन हो काका, मी देणार तुम्हाला सगळं प्रॉपर्टीमधला अर्धा हिस्सा मी तुम्हाला देणार, प्रॉमिस करते मी तुम्हाला. आता मात्र नागराज आणि प्रियाचं हे बोलणं रविराज ऐकतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. रविराज हादरूनच जातो आणि म्हणतो, काय नागराज, तू काय म्हणालास हिला? ही खरी तन्वी नाही आहे, खरी तन्वी सायली आहे, म्हणजे आमची मुलगी सायली आहे. तरीच मी म्हणत होतो की प्रतिमासारखे सगळे गुण सायलीमध्ये कसे काय, प्रियामध्ये प्रतिमामधला एकही गुण नाही. मला तेव्हाच शंका आली होती, म्हणजे तुम्ही हे सगळ्यांनी मिळून नाटक केलं आहे. आता मात्र रविराज प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, चल आत्ताच्या आत्ता सुभेदारांच्या घरात चल, सगळं खरं खोटं करूया आणि तुझं लग्न मी आत्ताच्या आत्ता मोडतोय. आता मात्र प्रिया घाबरते आणि प्रिया म्हणते, बाबा थांबा, बाबा बाबा असं करू नका, अहो हा काका खोटं बोलतोय. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, बाबा पण म्हणू नकोस, मी तुझा बाबा नाही का कोणी नाही, तू खोटी मुलगी आहेस माझी, मी तुला मुलगी मानतच नाही, चल आत्ताच्या आत्ता चल. आता मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते आणि नागराज सुद्धा. नागराज म्हणतो, अरे दादा ऐक, दादा ऐक, पण रविराज काही ऐकत नाही. तर इकडे सगळे सुभेदार हे लग्नाची तयारी करत असतात, सर्वजण खुश असतात. मात्र अर्जुनला खूपच वाईट वाटत असतं, त्याचं कशातच लक्ष लागत नसतं. इकडे कला आणि अद्वैतने मिळून अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा प्लॅन आखलेला असतो. त्यात त्यांना चैतन्याची आणि कुसुमची देखील साथ असते. हे अर्जुनला माहीत नसतं की त्याचं लग्न नक्की हे सायलीशी होणार आहे. त्याला असं वाटत असतं की प्रियाशी होणार म्हणून तो दुःखी असतो. पण चैतन्य देखील हे त्याला सांगत नाही, कारण त्याला हे सरप्राईज द्यायचं असतं. तर आता रविराजला मोठा धक्काच बसलेला आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.